सदर हा प्रकार काय घडलेला आहे सिद्धार्थ कॉलनीमध्ये? या सिलेंडर स्फोटच्या नंतर तुम्हाला कोणीही मदत केली किंवा नाही केली याबद्दल काय सांगाल?
सिद्धार्थ हा सिद्धार्थ कॉलनीमध्ये हा प्रकार घडल्यानंतर, सिलेंडरचा स्फोट झाल्यानंतर काही राजकारण्यांनी मदत केली. आता राहुल शेवाळे साहेब येऊन गेले, त्यांनी आर्थिक मदत केलेली आहे. तर त्यांनी आणखी काही प्रशासकीय लेवलवर पण फोन केले होते. त्याचप्रमाणे आता आमदार तर साहेब आता याच्यामध्ये आहेत वाटते, प्रकाश फातर्पेकर, ते त्यांचे सगळे माणसं इथे आहेत. अशा प्रकारे मदत फक्त चेंबूर पोलिसांनी आम्हाला मदत केलेली आहे आतापर्यंत. बरोबर ना बोलतोय मी?
सदर ह्या स्फोटामध्ये किती लोक घायल झाले आणि किती लोक मृत्यू पावले?
9 जण,
नऊ लोक घायाळ झालेले आहेत, त्यापैकी 3 जणांचा मृत्यू झाला आहे.
3 लोक आहेत.
यापुढं म्हणजे तुम्हाला कोणी मदत केली, केंद्राने मदत केली, शासनाने मदत केली, महाराष्ट्र शासनाने मदत केली, कशा प्रकारे कामात?
महाराष्ट्र शासनाची अद्यापर्यंत काही मदत आलेली नाही, परंतु या ठिकाणी आमचे खासदार आहेत शेवाळे साहेब आहेत, आमदार आहेत, आणखी इथे नगरसेवक आहेत, जे मदत केली.
सर, तुमचं नाव सांगा आणि ह्या प्रकाराबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं नाव लहू कांबळे. या ठिकाणी दिनांक 1 फेब्रुवारी रोजी रात्री 11:30च्या दरम्यान जो गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्या स्फोट झाल्यानंतर आजूबाजूच्या घरांना तडे गेले आणि त्या घरातली जवळजवळ 7 माणसं गंभीररित्या जखमी झाले आणि बाजूच्या 2 घरांचे 2 माणसं हे गंभीर गंभीर जखमी झाले. आणि त्याच्यामध्ये तो स्फोट एवढा भयानक होता की कोणाला काय सुचलं नाही की काय झालं ते. हा जो आवाज आहे तो लांब जवळजवळ 500 मीटरच्या अंतरावर आवाज आला होता.
हे किती सिलेंडरचा स्फोट झाला?
एका सिलेंडरचा स्फोट झाला जो सिलेंडर लीक होता आणि ते अग्निशामक दलाने हे मान्य केलेलं आहे की तो जो सिलेंडर लीक हे झालेला आहे तो सिलेंडर हा रिफ्यूज आहे आणि तो सिलेंडर जो झालेला आहे तो एक्सपायर डेट त्याची संपलेली आहे आणि अशा सिलेंडरचा स्फोट झालेला आहे. आणि
हा सिलेंडर एक्सपायर झालेला आहे, याची शहानिशा करणारं कोण आहे? आपण आहे की शासन आहे?
नाही, शासन आहे. कसं आहे,
शासन याची जबाबदारी कोण घेणार? आपण घेणार की शासन घेणार?
BPCL कंपनीचं हे आमचं हे आहे, भारत गॅस कंपनी, त्याच्यातच तो सिलेंडर आहे. तर त्यांनी हे सगळ्या गोष्टीचं हे घ्या, त्यांच्या चुकीमुळे हा अपघात, येस, त्यांच्या चुकीमुळेच हा घात झालेला आहे, हा अपघात झालेला आहे आणि त्यांनी याची जबाबदारी घ्यायला पाहिजे.
त्यांच्या चुकीमुळं हा घात घडला आणि आमची ही माणसं दगावली, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पण अद्यापर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची जबाबदारी घेतली नाही. फक्त त्यांनी कागदपत्रे सगळ्या गोष्टी हे करतायत, ते बोलतात की आम्ही इन्शुरन्स का हे करू, ते करू, अमुक करू, पण त्यांना तात्काळ मदत अद्यापर्यंत झालेली नाही. तात्काळ मदत जी काय केली ते जे डीलर आहेत, जे आमचे याचे सिलेंडरचे, त्यांनी एक थोडी छोटीशी मदत केलेली आहे. दुसरी गोष्ट, आमचे जे खासदार आहेत त्यांनी या ठिकाणी त्यांना मदत केलेली आहे. पण शासनाच्या वतीने कशाही प्रकारची अद्यापर्यंत मदत नाही ना, अजून ना गुन्हा नोंद झालेला आहे.
या मागचं कारण काय? गुन्हा नोंद झालेला नाही किंवा तुम्ही बोलता की सिलेंडर हा म्हणजे काय ते ज्या गोष्टी आणली गेली होत्या, तर त्यामागे तुम्ही आता ह्या पुढचा पर्याय तुम्ही काय हे करणार?
नाही, आम्ही पोलीस स्टेशनवर आम्ही प्रेशर करणार आहोत. आम्ही पोलीस स्टेशनवर आम्ही विनंती केलेली आहे सिनियर साहेबांना. सिनियर साहेब स्वतः इथे आलेले आहेत, ते ह्या गोष्टी सगळे हे करतायत. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत मला फायर ब्रिगेडचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत आम्ही कुठली पुढची कारवाई करू शकत नाही. मग आम्ही त्यांना बोललो की फायर ब्रिगेडच्या रिपोर्टला एवढा वेळ का लागतोय? आज 1 तारखेला घटना घडली, 9 तारीख आली तरी अजून त्यांचा रिपोर्ट येतोय का? तर ते आम्ही त्यांना विचारपूस केलेली आहे आणि तसंच अग्निशामक दलाचे पण आम्ही अधिकाऱ्याशी खूप कॉन्टॅक्टमध्ये आहे, ते सुद्धा आज ते रिपोर्ट तयार करतील अशी अपेक्षा आहे. आणि एकदा का गुन्हा नोंद झाला तर त्याची संपूर्ण हे उघडकीस येईल याच्यात नेमकं काय ते.
पण एवढ्या लोकांचा जीव गेलेला आहे, त्यानंतर तुम्ही शेवटची मागणी काय कराल?
हो, ज्या लोकांचा ह्याच्यामध्ये गेलेले आहेत, ज्यांचा प्राण गेलेला आहे किंवा जे जखमी झालेले आहेत, कायमस्वरूपी आदू झालेले आहेत, अशा लोकांना शासनाने भरीव अशी मदत करावी. ज्यांच्या घराचे तडे गेले, जवळ 17 लोकांचे तडे गेले, 17 घरांचे तडे गेलेले आहेत त्या स्फोटामुळे, त्यामुळे त्या 17 घरांची पण दुरुस्ती शासनाच्या माध्यमातून करावी आणि त्यांना मदत म्हणून काहीतरी करावी. आणि
महत्वाचा जीव गेला व्यक्तीचा आहे,
BPCL कंपनीमध्ये आमची तर अशी मागणी आहे की BPCL कंपनीच्या चुकीमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्यात. कुटुंब प्रमुख सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या कुटुंबाला, त्या कुटुंबाच्या एखाद्या व्यक्तीला नोकरीमध्ये घ्यावं ही सुद्धा आमची.
तुमची मागणी जर मान्य नाही झाली तुमचं पुढचं पाऊल काय?
तर आम्ही आंदोलन करू, आंदोलनाशिवाय दुसरा कुठला पर्याय आमच्याकडे?
कुठल्या प्रकारचं आंदोलन कराल तुम्ही?
आम्ही रस्ता रोको करू.
काय सांगाल या ठिकाणी 1 तारखेला हा ब्लास्ट झाला, त्यानंतरची परिस्थिती काय आहे?
त्यानंतरची परिस्थिती अशी आहे की त्या लोकांना झोपायला जागा नाही आहे, कपडे नाही आहे घालायला, भांडे नाही आहे, खूप त्यांना जखम झालेली आहे. त्या लोकांना म्हणजे आता कामच करू शकत नाही एवढे त्यांना भाजलेलं आहे. तर त्यांना भरपूर म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंटने पैसे द्यावा, त्यांचा विलाज झाला पाहिजे, त्यांचा कपडे त्यात आले पाहिजे, त्यांना कपडा भांडे त्यांना सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. आणि एका माझं असं म्हणणं आहे, एका यशोदाबाईच्या एका मुलाला नोकरीला घ्यावा आणि एक आपल्या याला रमेश भाऊच्या एका मुलाला नोकरीला घेतलं तर खूप चांगलं होईल.
या ब्लास्टमध्ये किती लोकांचे जीव गेले?
हे तीन लोकांचे, एका घरातले तीन, आई, मुलगा आणि सून त्यांची.
बरं, आणि किती घरांना ह्याचा विजय झाले?
हे सगळ्या आसपासच्या सगळ्या म्हणजे 2-3 फ्लॉटला सगळ्यांना त्रास झालाय.
किती घरं असतील?
15, 16, 17 घरांना सगळ्यांना त्रास झालाय.
तुमची प्रमुख मागणी काय असेल?
त्या घरांना पण बनवून द्यावा, त्यांना पण काय त्यांची जे झाली नुकसान तेवढे भरून द्यावा. आणि बाकीचे सुरेश भाऊला यांना जास्त जास्त यांना मदत झाली पाहिजे, यांना खूपच तकलीफ आहे.
तुमची जी मागणी पूर्ण नाही झाली किंवा शासनाने तुमची मागणी मान्यच नाही केली तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही सगळ्या महिला मिळून आंदोलन करू, आम्हाला सगळं भेटलंच पाहिजे, कारण खूप खूप मोठी गोष्ट झालेली सर, एवढी नुकसान झाली ना, तर आज एवढं पूर्ण घर बसलेलं आहे, त्याच्यामुळे ना हे नाही झालं तर आम्ही सगळ्या महिला जाऊन खूप आंदोलन करू.
आणि जितेंद्र कांबळे ना, त्याला पण एकदम म्हणजे ऍडमिट आहे तो राजेवाडीला, त्याला पण मदत व्हावी भरपूर.
हा मुलगा इथं पण खूप भाजलाय, जितेंद्र म्हणून. त्याला पण मदत का झाली पाहिजे.
झालेलं आहे आणि माझ्या घरी कमवणारं कोण नाहीये. मी माझे मिस्टर वारलेले असल्यामुळे मी माझ्या दोन मुलांना घेऊन राहते आणि आता सध्या मला निवारा कुठंच नाहीये.
दुसरीकडे जाते ते भाड्याने आता.
मी सध्या माझ्या जावेच्या घरी राहते. त्यामुळे मुलांचं नुकसान, माझ्या कामाचं नुकसान, मला आता घर कसं चालवायचं ह्याचं मला टेन्शन आले.
घर पण.
त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांच्या यांच्याबरोबर ज्यांची कोणाचे नुकसान झाले त्यांना गव्हर्नमेंटनी सगळ्यांनी नुकसान भरपाई द्यावी, एवढं मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. आणि गव्हर्नमेंट जे कोणी असेल त्यांनाच आम्ही मागणी करणार आहेत की आमचं नुकसान झालेलं भरपाई द्या.
स्थानिक आमदार आहेत, खासदार आहेत, नगरसेवक तर नाहीत पण आमदार खासदार आहेत.
स्थानिक आमदार परत मुख्यमंत्र्यापर्यंत जर गोष्ट गेली तर त्यांच्याकडून पण
पण कुठले आमदार आणि खासदार तुमच्या मदतीला आत्ता पण धावून आलेले आहेत का?
आता तरी सगळ्यांनी आश्वासन देऊन गेलेले आहेत, पण अजूनपर्यंत आमच्यापर्यंत ज्यांचं नुकसान झाले त्यांच्यापर्यंत आम्हाला कशाचीच मदत भेटलेली नाही आहे. म्हणून मला सरकारला एवढीच कळकळीची विनंती आहे, ज्यांची कोणाचे नुकसान झाले XY त्यांचं पण आहे आणि त्यांच्याबरोबर आमच्या कोणाचं आहेत त्यांना खरंच म्हणजे मदत.